क्या बात मास्तर, होऊ द्या जरा खसून.
ये बात आहे. म्हणून मला सांगायचं आहे की माझं जे गाणं फेमस आहे फक्त त्याचा मुखडा ऐकवतोय. आणि आणि सगळ्यांना माझी विनंती असेल की आपल्या कोमलताईचं या ठिकाणी चॅनल आहे कोमल पाटोळे ऑफिशियल.
लगेच लगेच लगेच.
सगळ्यांकडे मोबाईल असेल, सगळ्यांनी कोमल पाटोळे चॅनल हे ऑफिशियल चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि माझं स्वतःचं एक चॅनल आहे विकास साळवे ऑफिशियल, हे सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.
जोरदार टाळ्या दादांसाठी, जोरदार टाळ्या.
माझी ज्या गाण्यामुळे ओळख आहे, आता माझं गाणं जे मिलियनला गेले, फक्त मुखडा गातोय, जास्त गाणार नाही, जास्त वेळ घेणार नाही.
गायचंय गायचंय, पूर्ण गायचंय.
की बघा, तिची नव्हती तुला कदर म्हणून आजाद तिला तू केलंय रे.
खरंय खरंय खरंय.
अग होऊ दे अगदी तसंच तिच्या मनासारखं झालंय रे.
खरोखर झालंय.
अन तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे.
पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे.
तिची नव्हती तुला कदर म्हणून आजाद तिला तू केलंय रे. अरे होऊ दे अगदी तसंच तिच्या मनासारखं झालंय रे. अरे होऊ दे अगदी तसंच तिच्या मनासारखं झालंय रे. आणि तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. हा, क्या बात है.
आहा.
हा, आणि जे ज्या कडव्यावर जास्त रील्स बनल्या तेच कडवं गातोय.
हो.
हे तिचं प्रेम नाही आलं दिसून रे, तुझ्या पिंजऱ्यात पाखरू असून रे, आता सुखाचा संसार करते बांधती मोळ्या कंबर कसून रे. हे तिचं प्रेम नाही आलं दिसून रे, तुझ्या पिंजऱ्यात पाखरू असून रे, आता सुखाचा संसार करते बांधती मोळ्या कंबर कसून रे.
क्या बात है साळवे दादा.
अरे आधीच होता फेर तिचं तरी मी ऍक्सेप्ट केलंय रे. अरे आधीच होता फेर तिचं तरी मी ऍक्सेप्ट केलंय रे. अरे आधीच होता अफेर तिचं तरी मी ऍक्सेप्ट केलंय रे.
क्या बात
आणि तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं, हो, तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय र. तुझ्या पिंजऱ्यात आलेलं पाखरू मी ऊस तोडीला नेलंय रे. धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात, जोरदार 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 टाळ्या.